नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की तिच्या डोळ्यांना काहीतरी सांगायचं आहे पण ओठांना बोलता येत नाही? मित्रांनो, तुम्ही तिच्या जवळ असता तेव्हा तिचा फोन बाजूला असतो आणि तुम्ही काहीतरी बोलत असता आणि ती हसते, पण तुम्ही तिच्याकडे पाहिल्यावर नजर वळवते. तुमच्या ग्रुपमध्ये तुम्ही नसता तर ती तुम्हाला शोधते. फक्त योगायोग आहे की यामागे काहीतरी गुपित दडलेलं आहे. तुम्ही विचार करत असाल की हे फक्त मैत्रीचं लक्षण आहे किंवा फक्तच एक चांगली व्यक्ती आहे, पण मानसशास्त्र सांगते, जेव्हा कोणी आपल्यावर खरं प्रेम करतं तेव्हा त्यांना ते लपवता येत नाही. त्यांच्या डोळ्यातून, हावभावांमधून, आवाजांमधून किंवा टोनमधून अगदी ते सहज नकळत आणि स्पर्शातूनही बाहेर येतं. पण हे ओळखण्यासाठी फक्त डोळे पुरेसे नाहीत, तर त्यासाठी तिच्या मनात डोकवावं लागतं. तिचं मन कधी शब्दांमध्ये व्यक्त होत नाही, पण तिचं वागणं, तिचा लाजाळूपणा, तिच्या छोट्या छोट्या कृतीमधून आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, तिच्या मनाचं सत्य लपलेलं असतं. तुमच्यासमोर असताना ती केस नीट करते, ड्रेस व्यवस्थित करते, तुमच्या आवडीच्या गोष्टी अचानक तिलाही आवडू लागतात. तुम्हाला भेटण्यासाठी ती निमित्त शोधते आणि कधी नकळत तुमच्या खांद्याला किंवा हाताला स्पर्श करते. या फक्त क्रिया नाहीत, तर तिच्या भावना आहेत आणि ज्या ती शब्दात सांगू शकत नाही, पण कृतीतून ती ओरडून सांगत असते. आणि आज आपण या गोष्टींमध्ये असे 5 संकेत पाहतोय. मित्रांनो बघा, जर तुमच्या डोळ्यासमोर हे रोज घडत असेल, तुम्ही त्याकडे कधी लक्ष दिलं नसेल, दुर्लक्ष केलं असेल, या गोष्टी तुमच्यासाठी गेम चेंजर ठरतील. कारण एकदा त्या ओळखल्या की तिच्या मनात काय चाललं आहे हे समजायला तुम्हाला कोणाचंही मार्गदर्शन लागणार नाही. यातली शेवटची गोष्ट तर इतकी महत्त्वाची आहे की ती एक तर तुम्ही पाहिली की तुमचे सगळेच प्रश्न संपतील. हो, हे सांगताना मी पुस्तकातल्या गोष्टी सांगत नाही आहे. मी पाहिलंय लोक आपल्या भावनांना कितीही लपवण्याचा प्रयत्न करतात, पण ते लपतच नाही. मित्रांनो, एक मित्र, एक सहकारी, ऑफिसमधली ती मुलगी जर तिला तुमच्याबद्दल काही वाटत असेल तर ती तिच्या हावभावांमधून नक्कीच दिसतं. कधी तुम्हाला हे जाणवलं आहे का मित्रांनो? पण स्वतःच म्हणता कदाचित मी जास्त विचार करतोय. आज मी तुम्हाला पडलेलं कोडं सोडवणार आहे, म्हणूनच पुढची काही मिनिटं तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. कदाचित तुम्ही इथं ऐकलेली गोष्ट तुमच्या नात्याकडे पाहण्याचा पूर्ण दृष्टिकोन बदलून टाकेल. मित्रांनो, तुम्ही ज्या क्षणी संकेत पाहाल त्या क्षणी तुमच्या मनात एक फक्त विचार येईल, अरे हे तर माझ्यासोबत घडलंय. आणि जर तुम्हाला यापैकी 5पैकी 3 जरी संकेत सापडले तरी सांगते, तुम्ही तिच्या मनात खूप खास आहात. चला सुरुवात करूया. पहिली गोष्ट जी दिसायला अगदी साधी आहे, पण तिच्या मनातलं गुपित तुम्हाला डोळ्यातून सांगते. तुम्ही कधी तिच्याशी बोलत असताना असं अनुभवलंय का?
की मित्रांनो, अनुभवलं असेल तर तुम्ही एखादी गोष्ट सांगत आहात आणि ती तुमच्या डोळ्यात न पाहता इकडे तिकडे पाहते. मित्रांनो, तुम्हाला वाटतं की ती तुम्हाला तुमच्या बोलण्यात रस नाही आहे, पण थांबा, ही गोष्ट तुम्ही जितकी सोपी आणि समजता तितकी नाही आहे. जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीबद्दल आकर्षित होते तेव्हा तिला थेट डोळ्यातून पाहून बोलायची लाज वाटते, भीती आणि तिच्या डोळ्यातून तिच्या मनातल्या भावना दिसतील आणि त्यामुळे ती लगेच दुसरीकडे नजर वळवते. पण लक्ष देऊन बघा, जेव्हा तुम्ही दुसरीकडे पाहता तेव्हा ती तुमच्याकडे चोरून पाहते. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक असते. ती तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव वाचत असते. साधा विनोदही तिला खूप आवडतो पण आणि ती हसते कारण तो विनोद तुम्ही सांगितलेला आहे. ही एक गोष्ट वाटते, पण हा तिच्या मनात दडलेला प्रेमाचा संकेत आहे. या गोष्टीकडे लक्ष दिलं तर तुम्हाला तिच्या मनात काय आहे हे नक्की कळेल. मित्रांनो, दुसरं म्हणजे जी तुम्हाला सर्वात जास्त आकर्षित करेल. कधी तुम्ही पाहिलंय का तुमच्या येण्यानं तिच्या वागण्यात अचानक तुम्हाला बदल जाणवतोय हे तुम्हाला दिसूनच आलं असेल. मित्रांनो, तुम्ही तिच्या जवळ असताना ती केस नीट करते, तिच्या ड्रेसची घडी व्यवस्थित करते किंवा मोबाईलमध्ये स्वतःचा चेहरा पाहते. ही एक गोष्ट वाटते, पण ही तिच्या मनातलं खूप मोठं गुपित आहे. जेव्हा आपल्याला एखादी व्यक्ती आवडते तेव्हा तिच्यासमोर सर्वात चांगले दिसावे प्रत्येकाला वाटतं, म्हणून तिच्या उपस्थितीत ती अधिक सतर्क होते. ती नकळतपणे तिच्या दिसण्यावर आणि वागण्यावर जास्त लक्ष देते. ती तुमच्यासमोर अगदी शांत आणि आत्मविश्वासू दिसायचा प्रयत्न करते. हे एक स्पष्ट संकेत दिसतात की ती तुमच्यासाठी खास आहे. पुढच्या वेळी जेव्हा ती तुमच्यासमोर अचानक स्वतःची काळजी घेताना दिसेल तेव्हा समजून जा की ती तुम्ही तिच्यासाठी किती महत्त्वाचे आहात. मित्रांनो, तिसरं म्हणजे जी तुम्हाला थेट तिच्या मनात घेऊन जाईल. तुम्ही कधी विचार केला आहे का की ती तुमचा क्रश ज्या गोष्टीमध्ये कधीही रुची नव्हती ती अचानक तुमच्या आवडीच्या गोष्टी करायला लागते. ती तुम्हाला म्हणते, मला पण क्रिकेट मॅच पाहायला आवडतं किंवा तू हे गाणं ऐकतोस ते मला पण आवडतं. मित्रांनो, या गोष्टी तुम्हाला खूप सामान्य वाटतील, पण यामागे खूप मोठं कारण दडलेलं आहे. आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात असतो तेव्हा नकळतपणे आपण त्या व्यक्तीसारखं वागण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला त्या व्यक्तीच्या जगात सामील व्हायचं असतं, तिला अधिक समजून घ्यायचं असतं, म्हणून ती तुमच्या आवडीच्या गोष्टी करते. तिच्यासाठी तुमची आवड ही तिच्या तुमच्याशी जोडलेल्या जाण्याचा एक मार्ग असतो. तुमच्याशी कनेक्ट होण्यासाठी, तुमच्या आयुष्याचा भाग बनण्यासाठी हा प्रयत्न करत असते. पुढच्या वेळी जेव्हा ती तुमच्या आवडीच्या गोष्टीबद्दल बोलेल तेव्हा हे समजून घ्या की ती फक्त योगायोग नाही, तर तिच्या मनात तुमच्यासाठी दडलेल्या प्रेमाचं एक स्पष्ट संकेत आहे. आता आपण पाहतोय चौथा संकेत. तुम्हाला कधी असं वाटलंय का की ती तुमच्यासोबत बोलण्यासाठी किंवा थांबण्यासाठी नेहमी काही ना काही कारण शोधते? जसं की माझं काम लवकर संपलंय, तू थोडा वेळ थांबशील का? किंवा हा रिपोर्ट घेऊ समजून द्यायला मला मदत करशील का? या सर्व गोष्टी तुम्हाला फक्त कामाचं निमित्त वाटतील, पण हे निमित्त असते. जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल आपुलकी वाटते ना, तेव्हा आपण त्या व्यक्तीच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करतो. तिला तुमच्यासोबत जास्त वेळ घालवायचा असतो. तुमच्यासोबत असताना ती सुरक्षित आणि आनंदी वाटते, म्हणून ती अशी गोष्ट करणं शोधते. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही तिला अशा प्रकारे वेळ घालवण्यासाठी विचारणा करेल, तेव्हा तुम्ही लक्षात घ्या की हे फक्त एक निमित्त नाही, तर तिच्या मनात तुमच्यासाठी दडलेल्या भावना आहेत. कारण जेव्हा कोणी तुमच्यासोबत वेळ घालवण्याचं बहाणा शोधतं ना, तेव्हा तुमच्यापेक्षा खास तिच्यासाठी दुसरं कोणीच नसतं. मित्रांनो, आता आपण पाहतोय शेवटची, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं इथे सुटतील. ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे, कारण प्रेम व्यक्त करण्याचा हा एक सर्वात जवळचा मार्ग असतो. तुम्ही कधी पाहिलं आहे का की ती तुमच्याशी बोलताना तुमच्या जवळ येते
आणि तिचा आवाज नकळतपणे हळू होतोय किंवा बोलता बोलता तिचा हात नकळतपणे तुमच्या खांद्याला, हाताला स्पर्श करतोय? खरंच फक्त योगायोग नाही. जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल खूप आपुलकी वाटते, तेव्हा आपलं शरीर नकळतपणे त्या व्यक्तीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतं. तिला तुमच्याजवळ सुरक्षित वाटतं आणि शांत. स्पर्श जाणीवपूर्वक केलेला नसतो, पण तो खूप काही सांगून जातो. प्रेम शब्दांनी नाही, स्पर्शाने जवळ येत असण्याचं व्यक्त होतं. ती तिच्या स्पर्शातून, जवळ येण्याच्या प्रयत्नातून तिचं प्रेम व्यक्त होतं. तिला तुमच्याशी अधिक संवाद साधायचा असतो, म्हणूनच तिचा आवाज हळू होतो. मित्रांनो, पुढच्या वेळी जेव्हा तुमच्याशी ती बोलताना तुमच्या जवळ येईल, तेव्हा समजून जा की ती तुमच्यासाठी किती खास आहात. कारण जेव्हा कोणी तुमच्याशी इतक्या जवळून संवाद साधतं, तेव्हा तुमच्यापेक्षा खास तिच्यासाठी दुसरं कोणीच नसतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, एखादी स्त्री किंवा मुलगी तुमच्यावरती प्रेम करते, पण ती व्यक्त न करता लपवते. मात्र प्रेम ही एक सुंदर भावना आहे, ती व्यक्त करण्यासाठी वेळ नक्कीच लागतो. जेव्हा मुलगी तुमच्यासमोर स्वतःला उघड करते ना, तेव्हा तिच्या भावनांचा आदर करा. जर तुम्हाला यापैकी पाचपैकी एकही लक्षण तिच्यासोबत दिसत असेल किंवा तीन लक्षणं तिच्यासोबत दिसत असतील, तर नक्कीच तिचं तुमच्यावरती प्रेम आहे. आता फक्त योग्य वेळेची वाट पहा आणि तिला धीर द्या, कारण प्रेम तेव्हा सुंदर होतं जेव्हा ते मनात रुजतं आणि ते योग्य वेळी फुलतं.